नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो गावाकडं आणि चला गावाकडे काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर आता इथं निघालो आहे. आता सात ते साडेसात वाजले होते आणि सगळं आवरून घेतलं आणि निघालो. तर आता हे ओवाळीच्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर आम्हाला काही लवकर जायला जमलं नाही, जेणेकरून ह्याच वर्षी आम्ही थोडंसं लेट गेलो. तर आदल्या दिवशी जात असतो, कारण की जेणेकरून लक्ष्मीपूजा झाली की आम्ही दुसऱ्या दिवशी गावाला जात असतो. पण ह्यावेळेस कामानिमित्त काहीतरी आम्ही तर ओवाळीच्या दिवशी निघालो. तर चला साडेसात तर वाजले होते, आवरून घेतलं, आता निघालो आहे. तर चला रस्त्याने सुद्धा काय काय शूट होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता निघालो आणि अजिबात रस्त्याला गर्दी नाही, जेणेकरून जे लक्ष्मीपूजाला जात्या ते आदल्याच दिवशी जात्या आणि बघू शकता. तर काही जण दुसऱ्या लक्ष्मीपूजा झाली का दुसऱ्या दिवशीसुद्धा गर्दी असती, जेणेकरून ओवाळीसाठी. पण ज्या दिवशी ओवाळी त्या दिवशी एवढी काही रस्त्यावर गर्दी नव्हती. तर त्याच्यानुसार आम्ही पटपट पटपटसुद्धा आम्ही गेलो. तर एका अर्धीच गाडी होती. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर अर्ध्या रस्त्यात गेल्यावर आम्ही इथं नाश्ता वगैरे करायला थांबलो. तर चला इथं मस्तपैकी नाश्ता भेटतो, तर इथं उतरलो आणि लवकर लवकर जायचं होतं. तर त्याच्यामुळं चला त्याच्यासाठी लवकर निघालो होतो. तर लवकर जाऊन पुन्हा परत आम्हाला यायचं होतं. तर चला इथं बसलो नाश्ता करायला. तर प कुणी ज्याच्या त्याच्या पसंतीचं मागवलं नाश्ता, तर त्यांना पोहे खायचे होते तर पोहे मागवले आणि छानपैकी पोहे इथं आले आणि मुलांनी मागवलं होतं तर डोसा वगैरे, तर डोसा. तर या सगळे नाश्ता करायला. तर चला नाश्ता वगैरे झाला आणि आता निघालो.
चलो चलो, मी पुढे बसतो आता.
बस.
आओ पप्पा, मी पुढेच बसणार आता. तर बघूच कोण मला.
चला तर आता नाश्ता करून घेतला आणि आता निघालो आम्ही. तर लवकर निघालो होतो त्याच्यामुळं तर हॉटेलमध्ये सुद्धा जास्त काही गर्दी नव्हती, जेणेकरून माणसं सगळे गावाकडे गेलेले अगोदर आणि मस्त नाश्ता झाला. तर चला आता आपण आता डायरेक्ट कुठं थांबणार नाही, डायरेक्ट घरी गेल्यावरच.
काय दुसरं जास्त झाली काय? पप्पा व्हिडिओ मध्ये बघा.
चला तर आता थोड्याफार अंतरावर घर आलं आणि घरी गेल्यावरच आता बोलूया आणि शूट करूया.
इकडे बघा.
चला तर इथं आलो आहे आम्ही घरी आणि बघू शकता इथं ते जेणेकरून इथं आपण मंदिरापुढं जे कलस भरतो ते नारळाचं झाड खूप मोठं झालं होतं, तर आम्ही गावाला घेऊन गेलो होतो आणि तिथंच चाललं होतं, फोटो वगैरे काढले.
सोमी. फोटो तिचं बघ
आणि बघू शकता इथं आमचं घर आहे, आहे गाव आहे.
असेच ओपनच आहे.
तर छानपैकी पाठीमागं पण मी व्हिडिओ टाकला आणि ही गाडीसुद्धा आहे. तर तुम्ही म्हणशाल आता इथंसुद्धा त्याच कलरच्या गाड्या आणि तिथंसुद्धा, तर तीसुद्धा ह्याच कलरची गाडी घेतलेली आहे. आम्ही चारही गाड्या ह्याच कलरच्या आहे.
चला तर आम्ही आलोय आता गावाला आणि गावचा व्हिडिओ आता इथून पुढं नक्की बघा.
तर चला इथं आलो आहे घरी आणि छानपैकी आमचं घर आहे, तर बघू शकताय.
हा.
तर पाठीमागं पण दोन तीन वर्षापूर्वी मी इथं याचा ओवाळीचा किंवा व व दिवाळीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, जेणेकरून ओवाळीचा. तर लक्ष्मीपूजा आम्ही इथं पुण्यालाच करतो. तर इथं गावाला गेलो आम्ही ओवाळी, तर दुसऱ्या दिवशी जात असतो. तर ह्यावेळेस लेट गेलो आणि छानपैकी ओवाळीचे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहे मस्तपैकी सगळ्यांचे. आणि आत्ता ह्या वेळेस तर बघू शकता इथं आमची चाललेली ओवाळी आता आवरून घेतलं त्यांनी. आणि आम्ही ओवाळीच्या दिवशी गेलो होतो, त्याच्यामुळं त्याच दिवशी तेव्हाच लगेच ओवाळी करून घ्यायची. ते एक एक करून आता सगळेजण ओवाळून घेणारे आणि खूप काही सगळे जमले का सगळं ग गप्पा गोष्टी चालूच असत्या, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि गावात कसं वेगळंच असतं. आणि मस्तपैकी इथं सगळ्या चार पाच जणी इथं ओवाळून घेत्या आणि आम्हाला भावाच्या इकडंसुद्धा ओवाळी करायला जायचं आहे.
आप्पाचे पैसे पाहिले कुठे?
तर
पैसे पाहिले कुठे आप्पाचे? वर कुठपर्यंत आले?
इथून जवळच अंतर आहे माझं माहेर, तर पाच ते दहा मिनटाच्या अंतरावरचे, पाच मिनटाच्या. तर तिथं आम्ही आता इथली ओवाळी झाली का तिकडंसुद्धा जाणार आहे. आणि त्यांच्यावाल्या आत्या वगैरे यायच्या आहेत, तर ते संध्याकाळी येणार आहे. परत पुन्हा आम्ही संध्याकाळी इकडे येऊन आत्याकडून ओवाळून घेणार आहे आणि लगेच पुण्याला येणार आहे.
दे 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 घे.
तर काम चालू करायचं आहे त्यांना, त्याच्यामुळं आमची घाई गडबड चालू होती. आणि लगेच सकाळी गेलो आम्ही आणि संध्याकाळी परत रिटर्न आलो. तर दुसऱ्या दिवशी त्यांनी कामावाल्यांनी मुहूर्त काढला होता, त्याच्यामुळं अर्जंट आम्हाला यावं लागलं. ते ही दिराची मुलगी, हिच्या लग्नाचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहे. तर दिराची मुलगी, दिराचा मुलगा, ह्यो बारका दिराचा मुलगा आहे. तर सगळेजण ह्यो देरे, तर सासरे, तर सर्व आम्ही एक पंक्तीला सर्वजण ओवाळीत असतो आणि छानपैकी वाटतं सगळे एकत्र आल्यावर.
ठीक आहे.
तर दिराच्या मुलीला सुद्धा गावातच दिलेलं आहे, तर ती सुद्धा थोड्याच अंतरावर आहे आमच्यासारखीच. तर त्याच्यामुळे ती आदल्या दिवशी आलेली होती. तर तिला छानपैकी बाळ झाले आता. तर ते सुद्धा आम्ही बघायला गेलतो, पण आम्ही शूट वगैरे काही केलं नाही तिथं. बाळाचं छान असं बा मुलगी झाली तिला. तर तिला डाग वगैरे घेऊन गेलो होतो आम्ही, कपडे घेऊन गेलतो, पण तिथं शूट वगैरे काही केलं नाही. तर ही आमची आजी आहे, जाव आहे छोटी. तर त्यांना एवढं ओवाळायला जमत नव्हतं, त्यांचं एकदम असा कापारा होतो, म्हणून बारकी जाव ती ताट धरण्यासाठी उभी राहिलेली होती.
चांगलं आहे काय?
तर चला आता हे बाकीचे दुसरे राहिले होते ओवाळायचे, त्यांचीसुद्धा परत ओवाळी झाली. आणि शुभम आणि बारका धीर आणि दुसऱ्या चुलत धीराचे दोन मुलं आहे. तर ती धीराची मुलगीसुद्धा ओवाळायची राहिली होती, तिला पण जायचं होतं गावामध्ये जरा मार्केटला. तर तिची घाई चालली होती, तिचं बाळ झोपलं होतं, त्याच्यामुळे तिला बाहेर जायचं होतं. आणि मस्तपैकी इथं त्यांनी सुद्धा ओवाळून घेतलं आणि आजीन त्या पण ओवाळायच्या राहिल्या होत्या बाकीच्यांना.
हे बाई इथं टोपी, आता टोपी द्या तुमच्या मागची ती.
तर जसे येतील तसं ओवाळून घेत होतो.
हा.
आणि आता ती चालली, तिला मार्केटला जायचं आहे म्हणून.
बरं झालं, चला. निधी ताट.
चला तर इथं हे बारके देर आणि शुभम आणि ते चुलत देराचे दोन मुलं, तर त्यांना दिदी ओवाळती. तर ते ते राहिले होते, बाहेर गेले होते त्याच्यामुळं.
हॅपी दिवाळी.
ते आमच्या सासूबाई आहे आणि त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना जास्त वेळ उभं राहता येत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने यांना ववाळी राहिली होती, यांचीसुद्धा ववाळी करून घेतली. अगोदर त्यांनी ववाळलं तोपर्यंत हे बाहेर गेलेले होते, नंतर आल्यावर यांचीसुद्धा सगळ्यांनी ववाळून घेतलं. आणि थोडंसं जरा क बाहेर ऊन आहे, त्याच्यामुळं खिडकीतून जरा थोडंसं हे पडतंय, त्याच्यामुळं काळपट दिसतंय, जरा एवढं व्यवस्थित दिसत नाही. तर त्यांची ववाळी चालू आहे. तर इथं आजोबा आणि नात गप्पा मारीत बसले खुर्चीवर, यांचं ववाळून झाले आणि मस्तपैकी बसले गप्पा मारीत.
हळूहळू नुसता बसल्या बसल्या ताट बिंगवा म्हणा, ओवाळलंय म्हणल्यावर मग.
जरा आजीसुद्धा ओवाळायला लागली आणि पोरं तिची गंमत करीत होते. तर मस्तपैकी गंमत गोष्ट करत असं गावाकडं सगळे जमले का खूप मस्ती आणि खूप मजा असती. पण आम्हाला ह्यावेळी जास्त वेळ करायला जमलं नाही. आजीची पोरं मजा करत होते का आजी म्हणती नाही ह्यो कोण आहे तो कोण आहे असं चाललं होतं. तर मोठ्या मोठ्याने गप्पा काही ठिकाणी मोठ केला आवाज मी. ते त्या सासूबाई पण ओवाळती यांना. तर बघू शकता अशा पद्धतीने हे अगोदर बसले होते, व्हिडिओ पुढं मागं झाले. तर मस्तपैकी ओवाळून घेते त्यांना आता. ओवाळी म्हणलं का सगळ्याच जण ओवाळाय असते आणि व्हिडिओ खूप मोठा होतो गावाकडचा आणि सर्वजण एकत्र दोन तीन खटले आमच्यावाले एकत्र झाले का खूप काही दंगा असतो किंवा दिवाळी म्हटल्यानंतर दंग्याचीच गोष्ट असते आणि सगळेजण जमले का खूप काही हे होतं. आता मी आणि माझ्या जावाने पण ओवाळून घेतलं बरं का यांना सगळ्यांना, पण आमचा हिडवं स्किप झाला आहे. तर सगळ्यांनी कोण काढतंय कोण नाही काढत असं करता करता आमच्या दोघींचा व्हिडिओ स्किप झाला, यांचा बाकीच्यांचा आला आहे. आणि हे व्हिडिओ क दिदीने काढला काही मी काढला. आणि आमच्या वेळेस काय म्हणजे व्हिडिओ स्किप झाला तर आम्ही जावानी पण ओवाळलं आणि मी पण ओवाळलं. तर आता मी पाडव्याच्या दिवशीसुद्धा ओवाळलं होतं आणि इथं भाचासुद्धा आला आहे आणि बघू शकता यांची चालली मस्ती इथं.
मी तेच म्हणलं, इथं का बसलाय?
आता आम्हाला जायचं इकडं भावाच्या इकडं ओवाळायला.
प्रश्नचिन्ह.
इथं आम्ही जाऊ पण आणि आम्ही पण सगळ्यांना ओवाळीत असतो, असं काही भेदभाव नाही आहे.
चला लगेच काढा, मी पण बसतो.
पण आमच्या दोघींचा व्हिडिओ स्किप झाला आहे.
ए, बस मम्मी, बसा.
लय टाइमपास नको करू. पुला खालून आहे का म्हणलं हा. हा.
तर चला आता पाच मिनिटाच्याच अंतरावर आमचं म्हणजे आई वडिलांचं घर आहे. आता इथून आम्ही निघालो आहे. आता तिकडला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तिकडला सुद्धा व्हिडिओ छानपैकी शूट केला आहे ओवाळीचा. तर बघू शकता आता आम्ही निघालो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.